मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं लागले सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही त्या व्हिडिओंचा आनंद घेचाल. तर मित्रांनो, आपण पहिल्यापासूनच 288 विधानसभा मतदारसंघांसाठी महाराष्ट्रामध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीसंदर्भात आपण नेहमीच अपडेट तुम्हाला देत आलो. प्रत्येक व्हिडिओतून वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या अभ्यासपूर्वक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी 100% प्रयत्न करत आलो. तोच प्रयत्न मी उद्या देखील करेल, ज्यावेळेस निकाल लागेल. निकाल लागल्यानंतर प्रत्येक मतदारसंघाची जी चुरस होईल, कशा पद्धतीनं काटेकी टक्कर निवडणुका होत्या, त्यांच्या निकालांचं वर्गीकरण मी 100% आपल्याशी व्यवस्थित आणि चांगल्या एका पद्धतीने तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर मित्रांनो, उद्या सकाळी 6 वाजल्यापासून ते दिवसभर संध्याकाळी 7 वाजेपर्यंत संपूर्णपणे महाराष्ट्रातलं हे जे निकालाचं चित्र आहे निवडणुकीचं ते कुठेतरी पूर्ण होईल आणि एक वेगळीच महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होईल किंवा काय होईल ते आपण नंतर निकाल लागल्यानंतर आपण सगळे पाहूच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी सातारा जिल्ह्याचे एक्झिट पोलबद्दल काही व्हिडिओ बनवला होता एक. त्या एक्झिट पोलमध्ये अनेकांचं म्हणणं असं होतं की तू एकतर्फी व्हिडिओ बनवला वगैरे वगैरे वगैरे. शेवटी बोलणारे बोलत असतात, त्याच्यावरती आपण जास्त लक्ष द्यायचं नसतं. परंतु जो काही कल होता, जो काही त्या ठिकाणी लोकांचा एक म्हणजे जे म्हणतो ना आपण वाहते वारं वाहत होतं, त्या वाऱ्याच्या दिशेने आपण तो कल केला, तो एक्झिट पोल तयार केला होता. तो चांगल्या प्रकारे लोकांना लोक लाईक केली, लोकांना आवडला व्हिडिओ तो. पण काही लोकांचं म्हणणं असं होतं की त्यांच्या म्हणजे कुठं कुठं काही अशा ठिकाणी अशा जागा आहेत जिथं खूप घासून निवडणूक होणार आहे आणि काहीतरी असं वेगळं होणार आहे किंवा कोणीच सांगू शकणार नाही त्या जागेबद्दल. अशा काही सातारा जिल्ह्यातल्या जागा आहेत. उद्या तर निकाल लागणारच आहे, परंतु आज आपण त्या निकालांवरती ज्या एक्झिट पोलच्या आपण जागा सांगितल्या होत्या त्याच्यावरती कुठेतरी एक रिहर्सल करण्याचा किंवा एक त्याच्यावरती एक फेरविचार करण्याचा निर्णय मी या व्हिडिओतून घेतलेला आहे. तर मित्रांनो, काही जागा अशा आहेत सातारा जिल्ह्यातल्या जिथं खूप चोरशीची लढत होणार आहे आणि तेथं आत्ता सध्या तरी सांगू शकत नाही आपण की काय होणार आहे. त्यामध्ये पहिली जागा आहे ती कराड दक्षिणची. अनेकांचा आक्षेप होता या जागेबद्दल की कराड दक्षिणच्या जागेवरती तुम्ही अतुल भोसले म्हणजेच जे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरती तिथे निवडणूक लढलेत, त्यांनाही अतुल बाबाच म्हटलं जातं आणि <clears throat> त्यांच्या विरोधात लढलेले काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण बाबा. तर अनेकांचं म्हणणं होतं की तिथं अतुल भोसले हे निवडून येत आहेत किंवा अतुल भोसलेंचाच तिथं वर चष्मा आहे सध्या. परंतु काही गोष्टींच्या आधारावरती आपण ती जागा पृथ्वीराज चव्हाण यांच्या पारड्यात टाकली होती. त्यातली काही गोष्टी अशा होत्या की तिथलं मुस्लिम मतांचं झालेलं ध्रुवीकरण, कारण मुस्लिम मतं ही खूप महत्त्वाचे असतात आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांचं जे सभा झाली आणि त्या भाषणामधून त्यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्यावरती केलेली वैयक्तिक टीका, त्याच्यानंतर पृथ्वीराज चव्हाणांना आंतरराष्ट्रीय नेते म्हटणं आणि त्यांचं त्यातूनच मोठेपण लोकांसमोर येणं आणि तेच नॅरेटिव्ह लोकांमध्ये झालं. याच्यामुळं त्या ठिकाणी त्यांना सहानुभूती आणि या फॅक्टरमुळे पृथ्वीराज चव्हाणांना थोडंसं आपण एज देण्यात आलं होतं, जास्त दिलेलं नव्हतं. पण अनेकांचं म्हणणं आहे की त्या ठिकाणी चुरस होऊ शकते, तर हो 100% चुरस होऊ शकते. परंतु मी आताही ह्याच मतावरती ठाम आहे की पृथ्वीराज चव्हाणच त्या ठिकाणी ती जागा जिंकू शकतात. तर कराड दक्षिणबद्दल अनेकांचा जो काही प्रश्न होता तो या ठिकाणी मी क्लिअर केलेला आहे. त्याच्यानंतर पाटणची जागा, आता पाटणच्या जागेमध्ये कसा विषय होता, पाटणची जागा ही तिरंगी लढत झालेली आहे. तिथे शंभूराज देसाई यांचा जरी एक हाती वर्चस्व असलं तरीही शंभूराज देसाईंची मतं खाण्यामध्ये जे कदम आहेत उद्धव ठाकरे गटाचे, ज्यांनी ती जागा घेतली महाविकास आघाडीमध्ये, तर त्यांनी ती मतं खाल्लेली जी शंभूराज देसाईंकडे जाणार आहेत. त्याच्यामुळे इथला जो काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा जो मेन जो कोर वोटर आहे, जो अगदी तळागाळातला, तो संपूर्णपणे पाटणकरांच्या पाठीमागं तो उभा राहिला आणि ते त्यांच्या पाठीमागं उभा राहिल्यामुळे ती जागा त्यांनी त्या ठिकाणी खेचून आणलेली. त्याच्यामुळं शंभूराज देसाईंची सुद्धा ती सीट थोडीशी का होईना धोक्यात आलेली. पण जर काय वेगळी गणित झाली तर कदाचित शंभूराज देसाई पुन्हा निवडून सुद्धा येऊ शकतात किंवा सत्यजित पाटणकर त्या ठिकाणी अपक्ष म्हणून येऊ शकतात. थोडंसं पुढे गेल्यानंतर जो आपण दुसरा एक मतदारसंघ घेतला होता तोही मतदारसंघ कॉन्ट्रोवर्सल लोकांच्या मध्ये ठरला, तो म्हणजे कोरेगाव मतदारसंघ. तर कोरेगावच्या मतदारसंघामध्ये विषय असा होता, आपण साताराचा मतदारसंघ घेतला परंतु तिथं वन वेज फाईट होते, सो त्याच्यामुळे तिथं जास्त तिथला विचार आपण केलेला नव्हता. परंतु कोरेगावमध्ये अनेकांचं म्हणणं आहे की शशिकांत शिंदे त्या ठिकाणी जिंकून येत आहेत. तर आपण ज्या आडाखे लावले होते की आपण ज्या गोष्टींमार्फत व्हिडिओचा जो काही एक संधान साधलं होतं किंवा त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आपण महेश शिंदेना त्या ठिकाणी निवडणुकीत विजय असा सांगितलेला होता, तर असं होतं की त्या ठिकाणी महेश शिंदेचं वर्चस्व आहे का, तर आहे. महेश शिंदेने आता उदयनराजेंना त्या ठिकाणी जे लीड दिलं होतं ते लीड हे खरंच लक्षणीय होतं. जिथून ज्या मतदारसंघामधून, ज्या कोरेगावच्या मतदारसंघामधून आपले हे शशिकांत शिंदे हे त्याच मतदारसंघाचे आमदार असताना सुद्धा त्यांच्याच मतदारसंघामध्ये जवळजवळ 6,000च्या मतांनी ते पिछाडीवरती होते. तेच 6,000 मतं त्यांना विधानसभेला सुद्धा पिछाडीवरती टाकली होती. त्याच्यामुळे त्या 6,000 मतांचाच गेम त्यांना तो प्रत्येक निवडणुकीमध्ये होतोय त्यांचा. सो त्याच मतांच्या आधारावरती आता आपण महेश शिंदे हे शिवसेनेचे तिथं निवडून येत आहेत असं सांगितलं होतं. त्याच्यानंतर पुढची जागा ती म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वरची. वाई खंडाळा महाबळेश्वरमध्ये सुद्धा सध्या तुतारीची हवा आहे, तुतारीचं वार आहे, तिथं तुतारी जिंकून येईल असं जरी म्हटलेलं होतं तरी पण कुठेतरी मकरंद पाटील हे घड्याळ चिन्हावरती लढतायत आणि तिथं लाडक्या बहिणी त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि या सगळ्या गोष्टींमुळं मकरंद पाटलांना थोडासा तिथं थोडंसं त्यांचं एज मिळतंय त्यांना. परंतु ही सुद्धा जागा घासून होणार आहे आणि घासून या अर्थी होणार आहे की या जागेवरती शरद पवारांची सभा झालेली होती आणि शरद पवारांनी सभेमधून मकरंद पाटलांना पाडण्याचे आदेश लोकांना दिलेले होते. त्याच्यामुळे ही जागा सुद्धा खूप चुरशीची ठरणार आहे. त्याच्यानंतर फलटणच्या जागेत सुद्धा अनेकांचं म्हणणं असं होतं की फलटणमध्ये सुद्धा हे अजित पवारांच्या गटाचे उमेदवार त्या ठिकाणी जिंकतायत तर दीपक चव्हाण पराभूत होत आहेत. पण तिथेही काही गोष्टी तुमच्या लक्षात आणून देतो. तिथं अनेक वर्ष रामराजेंचं वर्चस्व राहिलेले आहे. रामराजे जर सध्या महायुतीत असले तर त्यांची संपूर्णपणे ताकद ही त्यांच्या दीपक चव्हाणांच्याच पाठीशी उभी होती. त्याच्यामुळं दिगंबर आगवणे हे किती मतं खातायत आणि दिगंबर आगवणे हे कशा पद्धतीने त्यांचं पूर्ण कॅप्चरिंग करतायत यावरती डिपेंड आहे यांच्या दोघांमध्ये कोण निवडून येणार आहे. पण आपलं त्याच्यामध्ये मी सुद्धा सांगितलं होतं की दीपक चव्हाणांनाच त्या ठिकाणी एज मिळते. त्याच्यानंतर मान खटावचा विषय, तर मान खटावमध्ये सुद्धा तेच सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं मान खटावचे सध्याचे जयकुमार गोरे हे आमदार आहेत, त्यांनी तो मतदारसंघ राखून ठेवलेला आहे त्यांच्यासाठी आणि तो मतदारसंघ त्यांना नेहमी साथ देतो, तसेच यावेळेसही साथ देईल. कारण शेखर गोरेंचं त्यांच्यासोबत जाणं हे एक त्यांना प्लस पॉईंटमध्ये जाणारी गोष्ट होती आणि त्यामुळे साहजिकच आहे कोणीही सांगू शकते की तिथे त्यांचा विजय हा 100% होऊ शकतो. ते झाल्यानंतर अजून एक राहिला मतदारसंघ, तो म्हणजे आपला कराड उत्तरचा. तर कराड उत्तरमध्ये सुद्धा तेच सांगितलं होतं की तिथं सुद्धा कराड उत्तरला बाळासाहेब पाटील त्यांचा गड ते पहिल्यापासून राखत आलेत आणि ते असेच राखत राहतील. तर मित्रांनो, या सगळ्या मतदारसंघांविषयी आहे, आपल्या जिल्ह्यातले मतदारसंघ आहेत, परंतु प्रत्येक मतदारसंघाची एक वेगळी खासियत आहे काहीतरी. खरं सांगायला गेलं तर ज्यावेळेस तुम्ही असं म्हटलं जातंय की अतुल भोसलेंना म्हणजे लोकसभेला उदयन महाराजांना कराड दक्षिणमधून लीड नव्हतं, परंतु ते लीड खूप कमी होतं. पण हा एक विचार तुम्ही लक्षात घेतला पाहिजे की त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाणांचे सुद्धा काही माणसांनी म्हणजे जे महाराजांना मानत होते किंवा उदयन महाराजांना जे मानत होते त्यांनी उदयनराजेंचं काम केलेलंच असणार, साहजिक आहे. त्यांना शशिकांत शिंदेशी इतकं काही म्हणजे हे नसेल. जर शशिकांत शिंदे आणि उदयन महाराज यांच्यामध्ये जर त्यांनी वर्गीकरण केलं असेल तर तिथं उदयन महाराजांनाच त्यांनी त्या ठिकाणी एका वेगळ्या स्टेजवरती ठेवलेलं होतं. सो त्याच्यामुळं तिथलं तो निकाल त्यांच्या बाजूने तो फिरलेला आहे. एवढंच काय ते त्याच्यामुळं त्या ठिकाणी अतुल भोसलेंचा जरी तो पूर्ण भाग त्यांनी कॅप्चर केलेला असला तरीही कुठेतरी हे समजून घेणं गरजेचं आहे की कराड दक्षिणमधून पृथ्वीराज बाबाच पुन्हा आमदार होत आहेत. बाकी तुमच्या भावनांचा मी 100% आदर करतो, पण फॅक्टवरती आपल्याला चालावं लागतं आणि फॅक्ट हा फॅक्टच असतो. त्याच्यामुळं जास्त कोणी मनाला लावून घेऊ नका. उद्या निकालानंतर आपल्याला सगळी परिस्थिती समजेलच. त्यानंतरही आपण आपल्याशी नेहमी अशाच विचारांवरती गप्पा मारूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती समजली असेल आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.